Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पूजा खेडकरच्या आईकडून पोलीस आणि माध्यमांना दमदाटी. I A S अधिकारी पूजा खेडकर हिच्या कारनामे सध्या पुण्यात गाजत आहेत आणि तिच्या आईने पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले. पोलिसांनी बेल वाजवल्यानंतर I A S Pooja Khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यांवर धावून आल्या. मनोरमा खेडकर यांच्या हातात असलेल्या क्लचरने त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी मी सगळ्यांना अटकेन अशा भाषेत त्यांनी दमदाटी देखील केलेली आहे. I A S अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासनाची नेमप्लेट लावली, तसेच त्यांनी लाल दिवासुद्धा लावला होता. त्यामुळे पुणे पोलिसांनी एकवीस हजारांचा दंड केला. याबाबत पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी आले होते. त्यावेळी पूजा हिची आई माध्यमांच्या प्रतिनिधींवर धावून गेले आहेत. कॅमेऱ्याच्या लेन्सवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे आणि याबाबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांसाठी पूजा खेडकर यांच्या घरच्यांनी गेट देखील उघडलेलं नाही. गेटच्या आतमधूनच त्यांनी पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी करत होत्या. त्यानंतर पोलीस या ठिकाणावरून निघून गेलेले आहेत.
बर
आतमध्ये असं चुकीचं आहे.
दुसऱ्याच्या घरात जाणं.
दुसऱ्याच्या घरामध्ये जाणं विदाऊट परमिशन.
तुम्ही परमिशन संपर्क केला का?
आम्ही सगळं करू शकतो.
संपर्क केला होता का त्यांच्या घरातल्या?
नाही, संपर्क नाही आला. स्विच
आता रितसर त्यांना कायदेशीर नोटीस देऊन मग पुढची कारवाई होणार.
हो.
आता घरामध्ये कोणीच नाहीये का कोण आहे? तुम्ही काय बघितलंय का?
नाही, घरामध्ये मला वाटतं कोणी नाहीये आणि पूर्ण दरवाजा लावलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा आम्हाला कोणी भेटेल तेव्हा आम्ही आत जाऊ, गाडी पाहू, व्हेरीफाय करू, कुठल्या कुठल्या नियमांचं भंग झालं ते पाहू, त्यानंतर कारवाई करू.
Thank you.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.